आपल्या Kolhapur पासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर असलेला सर्वात सुंदर farm house Heaven View Mane Farms. गगनबावड्यामधील हिरव्यागार परिसरात डोंगरांच्या सानिध्यात लखमापूर डॅम शेजारी वसलेले एक पीसफुल ठिकाण. इथे फ्रेंड्स, फॅमिली आणि कपलसाठी राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. या प्रशस्त फार्म हाऊसमध्ये दोन A C bedrooms with attached bathrooms, hall, मोठे किचन आणि गार्डनसुद्धा आहे. तसेच इथे तुम्हाला तुमच्या आवडीचे व्हेज नॉनव्हेज जेवण बनवून मिळेल. हे फार्म हाऊस लेक साईड असल्यामुळे येथून बाल्कनी व्ह्यू एकदम सुंदर आहे. तर शहरापासून दूर शांत रिलॅक्सिंग ठिकाण शोधत असाल तर गगनबावड्यामधील माने फार्म्सला तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत एकदा नक्की प्लॅन करा. बुकिंग डिटेल्स कॅप्शनमध्ये दिलेले आहेत.